Audio Jungle.
राजगुरूनगर सहकारी बँकेला 2024-25 या आर्थिक वर्षात 25 कोटींचा नफा झाला आहे व 48 बँकांमध्ये अव्वल स्थान पटकावले आहे, अशी माहिती बँकेचे अध्यक्ष दिनेश ओसवाल यांनी दिली. राजगुरूनगर सहकारी बँकेने आपल्या ग्राहकांना आणि कर्जधारकांना अनेक नाविन्यपूर्ण सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. गेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेत सभासदांना दिलेले आश्वासन पूर्ती म्हणून कर्जधारकांना पूर्वीच्या 2 लाखांऐवजी या आर्थिक वर्षापासून कर्जदार सभासदांना ऐच्छिक स्वरूपात 4 लाखांचा अपघाती विमा दिला आहे. विविध प्रकारच्या 400 व्यवसायांना 25 ते 35% अनुदानित कर्ज पुरवठा करण्यात येणार आहे. अध्यक्ष दिनेश ओसवाल यांनी सांगितले की, बँकेची ही प्रगती म्हणजे ग्राहकांचा विश्वास आणि कर्मचाऱ्यांच्या मेहनतीचे फळ आहे, असे बँकेचे अध्यक्ष दिनेश ओसवाल यांनी सांगितले. उपाध्यक्ष अविनाश कहाणे, माजी अध्यक्ष संचालक किरण आहेर, राजेंद्र सांडभोर, राजेंद्र वाळुंज, दत्ता भेगडे, विजया शिंदे, सागर पाटोळे, विजय डोळस, अश्विनी पाचारणे, रामदास धनवटे, विनायक घुमटकर, गौतम कोतवाल, समीर आहेर, सचिन मांजरे, मुख्याधिकारी शांताराम वाकचौरे, अधिकारी संजय ससाने, अमृत टाकळकर उपस्थित होते. उपाध्यक्ष अविनाश कहाणे यांनी आभार मानले.